हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्लॉगमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी अहिल्यानगरला आलेली आहे.
जय बस.
तर मला अहिल्यानगरला येऊन 2-3 दिवस झाले होते. त्याच्यानंतर आम्ही प्लॅन केली ट्रिप वेरूळ आणि दौलताबाद, औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर फिरण्याचा प्लॅन केला आम्ही. तर तिथले काही स्पॉट जसं की देवगिरी किल्ला, वेरूळ असे 1-2 स्पॉट फिरलो आम्ही. जास्त काही एक्सप्लोअर करायला वेळ नाही मिळाला आणि मुलंही होते, त्यामुळे वन डे रिटर्नची
आणि आता कोणाकडे रडतो जायला.
बोलते कळतं का तुला?
ट्रिप केली.
गुंगले ना,
माझा भाऊ, माझी
हा, ते
गुंगले समज ना ग बसा.
वहिनी, माझी बहीण आणि
त्याच्या पप्पाकडे जायचंय मग आता कुठे?
Take the next left onto National Highway 752H, then turn left.
माझे जिजू, माझे मिस्टर आम्ही एवढे सगळे होतो.
हा, तेच
तर आम्ही
Take the
बोलायचं जाऊन.
येताना ॲक्च्युली औरंगाबादला अहिल्यानगरहून directly आम्हाला संभाजीनगरला जायला इझी होतं.
next left, then turn left.
सो आम्ही त्यांना म्हटलं आम्ही तुम्हाला तिकडे जॉईन होऊ. तर मग आम्ही तिथे गेलो. सगळ्यात पहिलं होतं देवगिरी किल्ला. तर किल्ला मी पहिले पण पाहिलेला, पण आता यावेळेस लास्टपर्यंत पूर्ण गेले.
हम्म? काय आता इथं आत काही नाही, सेफ्टी थोडं मध्ये गेल्यावर सांभाळावं लागेल पोरांना.
खूप उंच आहे.
पेरू भारी होते ग, अजून घेऊ है ना?
एंट्रन्स केल्यानंतरच पहिले सगळ्यांनी फोटो सेशन केले, फोटोज काढले.
आधीच अर्धा किलो 1 किलो घ्यायला पाहिजे ते. आता गेल्यावर परत खायचं काय काय?
त्यानंतर पुढच्या ट्रिप.
अजून आपल्याला किल्ल्यांवर आणि त्याच्या नवीन फोन घ्यायचा. काढीन ना आता. चांगलं स्पॉट पाहू.
हो.
अच्छा, प्यायला पाणी होतं का त्यांना? असं का? आंघोळीला नव्हतं.
आपल्याला हेच पाणी वर गेलं पाहिजे.
कुठं? अच्छा, वर प्यायला.
हा.
बनवून
ते काय राहिले? काय आहे रे? उठा ना मग.
उचली त्यांना तुम्ही.
झोप म्हणा.
हा,
उचलायचं नाही, मी थांबतो ना तिला घेऊन तिथं. मी थांबतो, ते कमी म्हणली का उचल म्हणली का बस इथं, आपण इथं बस.
शेपटी बघ ना किती लांबट आहे, बांधणार आहे ते. हिमाचल मधून व्हिडिओ कॉल करून दाखवायचे मी त्याला, लय माकडे यायचे तिथे. काय बोलतो?
आणि मग तुम्हाला भेटून दौलताबाद.
आपली
ते बंद असंच करणार ना, उडून दिला हा बस.
टिटूच्या रबला खिशात ठेवले का?
तिच्या कानातले काढून.
हा, ते कानातले काढा होते.
अगं माहित होती ना, 2 दिवस कंटिन्यू घातले होते. तिला म्हणलं कान दिले ना तू टाचून काढून म्हणलं मी
म्हणून तिला आठवण झाली, मम्मी मी नगरला घातली होती.
म्हणते ना मी त्या दोघीला काय धंदा होता, जायच्या त्या उचकत बसायच्या कापाय.
कितीतरी पोस्ट करेन एक एक.
मी करतेच अशी पण.
तिकडं रामोजी फिल्म सिटी हे ते इतकं केलंय त्यांनी.
दमले दमले का लुदलं? ए खाली गरम आहे अरे.
खाली गरम बाळा.
चला चाललो.
चला पाणी पाणी.
हा हा बस कुंद्री का राजा काय काय बोलते.
अरे अंगातला ड्रेस
काय
गरमी होती, उन्हाळ्यासारखी गरमी
तोंडावर पाणी
हे मी पाहिजे होते ना.
होती. उन्हाळ्यात तर कायच होत असेल काय माहिती.
फ्रेश वाटते जरा गरमीतून.
खूप हे सुरुवातच होती फक्त, तरच खूप गरमी लागत होती. वरती अजून काय होईल असा विचार करत होतो आम्ही, कारण खूप गरमी होती, घाम घामाघूम होत होते सगळे.
माझाच विचार राजस्थानला गेली का तू असं. हा हत्यार तलवारी भाले बिले लांबून फेकून. अरे बघ थंड ते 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 रुद्र लावायचे, रुद्र लावायचं इथं मस्त. अरे वा, ती हे असेल लाईट आली असेल, गेलेली असेल ते आपण. नाही तर असं गरम झालं रे बाबा.
उन्हाळ्यात आल्यावर तिथं काय होईल?
मग आताच असा विचार कर. पोरांना पोरांना कवे कवे पोरं बघ, हे बघ हे बघ हे बघ कुठे पियात घुसत आहे. बाई मामी आरामशीर चल, तू थांब. आर्या पडली ना खालीच येशील, तिथंच थांबा.
तर हे सिलिंग जे आहे की हे खाली नॅचरली 1952 मध्ये पडलं, म्हणून हे ओपन झालं. आणि मग त्यांनी काय केलं की ह्या सुरुंगमधूनच त्यांनी एक दरवाजा बनवला जो भिंतीमध्ये असा कोरतो. हे कसे.
आर्या काय करती?
याला कडे नाही तर ते सगळं हातातलं काढून टाक आणि कडे घाल त्याला बरं का.
आहेत ना.
ते काढून टाक सगळं आता हातातलं.
हा ते. जय.
म्हणा.
परत एकदा म्हणा.
1 2.
जय जय. होय. पडशील इकडे अलीकडे.
किल्ल्याच्या निम्म्यापेक्षा जास्त, निम्म्यापर्यंत आलेलो ऑलमोस्ट. तरी मला वाटायचं संपलं संपलं संपलं, पण याच्याही पुढे खूप होता तो किल्ला, खूप जास्त. शेवटपर्यंत तर थकलेच होते मी.
आपण किती दिवस चाललो ना तरी चलतच राहू म्हणलं. मग तू कसं काय एका दिवसात वापस आलीस ग? ट्रिप चल पूर्ण करून.
चल आरू, हाताला धर. कंटाळा आला मला सांगायचं हा?
मला कंटाळा आला, उचलून घेतो का?
हा, तशी तू 30 किलो लहान लेकरावानीच वजन आहे, तुला उचलायला काय प्रॉब्लेम आहे?
तू नको बा, तू सांगितली आली ना. तू छोटं बाळ आहे का?
पहिल्या वर्षी.
कोण आरू? टिटू आरू. चाल चला. शिवम, तुला उचलायला तर तुझ्या कॅलरी चांगल्या बंद झाल्या असत्या. बरे बरे, अशी ट्रेकिंग कर काही दिवस चांगली. आपण चांदबीबीला जात जाऊ ट्रेकिंगला.
असं वजन कमी नसतं होत, मरत असतो माणूस.
<laughs> नसतं मारत, कॅलरीज बर्न होता माहिती का?
त्याला सांगता तुमच्या करा ना काय त्याला.
वापस.
वापस चला.
चल. मेन काय किल्लाच मेन आहे, पाहिला नाही का?
वर पण आहे. वर नाही ना मग. किल्ला वर आहे अजून.
मी
हा, परत चालायचं म्हणू का आता?
परत चाल ना.
हा, चालायचं म्हणायचं नाही परत
कुठेतरी लढाईला जायचंय, ते एवढं चढायचं उतरायचं रोज.
पुढे ते पहिले गाडी पेंडा पुढे.
लिफ्ट बनवली असेल ना गे?
हा, लिफ्ट.
खालून बादली, वरून बादली टाकायची, त्या बादलीत बसायचं आणि ती बादली वर जाणार.
पाण्याला का?
नाही रे, माणसाला.
पाण्याला पाईप
गणेश मंदिर पण आहे का इथं? हे काय लिहिले गणेश टेम्पल.
तेव्हाचे लोक देव पाहिजे होते. आता महादेव जर पाहिजे होते, महादेव जर त्यांना माहित होतं म्हणजे महादेवाचं मंदिर तर माहितीच असणार.
चला.
इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे जायचं.
वर वर, चला चला.
हटकून मारा मला, हटकून लाथा मारीत चालू.
इकडून गेलं तर तेच आहे, तिकडून गेलं तर तेच आहे.
इथं गणेश मंदिर.
हे बाद झालं ना रे, चला मंदिर कर.
वरती वेगळंच काहीतरी आहे, वरती पण काहीतरी आहे.
मंदिर आहे इथं. वरती वर किल्ला असं इकडं.
काही नाही, मोकळं असेल.
किल्ला बघायचा ना.
वाटतो तेवढा छोटा नाही.
शिकतो.
थोडी हवा खाना, गार हवा आली जरा, झुळूक झुळूक आली इथं येते, झुळूक ये वर इथे हो, थोडी गार झुळूक येऊ राहिली. अरे खरंच ना, मी खाल्ली बो, बंद झाली. हवा तर लई आहे, ऑक्सिजन कमी झाला वाटतं. गरज तुम्हाला घ्यायची आवडते. त्या म्हणलं एक जण माझ्या इकडे बसा, म्हणलं तुम्हाला घ्यायची गरज आहे.
मग अर्धी साईड इकडून बसा, नंतर मी इकडून आली इकडून घेईन ना. एका साईडला घ्यायचं म्हणतो जरा.
अहो थांबल्यावर खाली ठेवायची.
नाही ना, टाइम शेअर थांबलो थोडे.
बरेच दिसतंय अजून. इथंच आहे मामा. डिचिक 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 डिचिक. आले आले, तोता महिना पण आले आपले. चला. जोडी आली. हा? हा? हे बसले होते ना सगळे बरोबर ते सगळे. आणि वेरूळला एवढं नाही चढायचंय. अजून कोणता स्पॉट यायचंय? भद्रा मारुती. हा हा ना, हा मग होते भद्रा मारुती.
काय?
वा, तू नाशिकला नेलं होतं येडी हो. वाव, चल.
शूटिंग काढते, शूटिंग.
काढली. चला, आपण माग राहून जाऊ, सगळे जातील. हा ना, अजय सचिन जसं लग्न केलं असेल यांनी. आर्या, कुठं जायचं नाही हा. व्हिडिओ कॅप्चर मध्ये घेतलं सगळं. कोण कोण थकलं? कोण कोण थकलं?
पाणी नाही बरं का.
तुला भूक लागली असेल आता.
कुठून आणायचं?
खाली जाऊन, खाली जाऊन.
काय
बोटल ना मग बनाना देऊ त्याच्यासोबत.
तुला खायची शब्द ना, तिचं झालं बरोबर.
केळे खायचे का? अल्पसा मी घेतला जरा अल्प.
हा घेतला का शूटिंग मध्ये?
नाही घेतला, कट केला तो.
हे बघ इकडे पहिले रस्ते होते.
स्वयंपाक करतो काय किचनचा?
माल पण बरेच होते मग.
हम्म?
एक पूर्ण आम्ही फिरायला आलोच नाही, बरंच आलोच आम्ही. थांबतात आम्ही खालीच, आम्ही तिथंच थांबणार होतो दोघं.
पडली ऑलरेडी. राहू द्या. काय हो आपल्या अजून वर आहे का? य भया, संपायला पाहिजे होता आतापर्यंत. खाली नाही जायचं. वर काय तुझं? काय बघ. हे काय संपतच नाही दिसतं, तेवढं वर तेवढंच निघत आहे.
संपलं हे.
चला.
अय, पैसा नाही ना आता.
खुजनी नाही, खुजनी नाही. हो. चल.
बरं.
2 किलोमीटर, 3.5 किलोमीटर.
सामान्य थकल्याची ऍक्टिंग करते काय तू? हारू, थांब थांब. पप्पा कुठे आहेत? मामा इथं. मल्हार कोणाकडे?
पण ते
पाटील, ही तोफ आहे का?
तू म्हातारा झाल्यामुळे खांदे बसत आहे ना. आता शेवटी बसला काय म्हणून घेतलं काय?
वरती पोहोचल्यानंतर एक होती शिवकालीन तोफ, मोठी खूप जुनी तोफ. ती होती सगळ्यात एंड पॉइंटला. जेव्हा दुश्मन यायचे तेव्हा वरतून तोफीने गोळे टाकले जायचे. वरती सगळं बघून झाल्यानंतर आम्ही सगळे निघालो परतीच्या वाटेला. नेहमी असंच असतं, गड किंवा घाट काही असले की चढताना जाता अवघड आणि उतरताना फास्ट उतरलं जातो.
खाली गेल्यावर घेऊ आता. का सरकडावच बस तू नुसती. आधी पप्पाला राबिलस, आता मामीला उचलायला.
आम्ही लागलो पटापट परतीच्या वाटेला. त्यानंतर
बुटाला घासले ते बुट पुढं अंगठा दुखतोय फक्त मा. चला
काहीतरी बोलतोय तोंडातले तोंडात हे.
चला आटपटाला आवरा आता तुमचं.
ते मग अंगावर आला असतं मग. दादा,
आता काय माकडं इकडे कशी इकडे इकडे.
हे माय सारखं होईन. मय हृदयाचे ठोकेच वाढले.
घेऊन जाईल तुला, जाऊ नको.
इथं काय रे, आपण गेलो नाही. हे म्हातारे बरं खाली काढलं.
तरी तू माझ्या मागे पाहिजे.
हे काय ते? अरे बघ इथे किती इथं.
इथं बघ, इथं पिल्लू आहे. बघ बघ, पिल्लू आहे त्याच्या छातीला.
अरे त्यांनी कोणाचं चक्क नाही खाल्ली.
हे पिशवी आधीच फाटलेली होती रे झिंगूर.
नाही नाही, पडल्या बाकी.
अंग येऊ बर. मग शीत केलं तरी गेलो तेव्हा.
हो अगे तू का चल बरं, चल बरं इकडे बाय पुढं.
मम्मी.
एवढं घाबरायचं ते 200 किलोमीटर लांब दुसऱ्या माणसाला घाबरून द्यायची कामं रिकामी.
पाडते
ते गेट चाललं तो उचलून घेऊन मी गेलो ते हातात नाही.
माकडाच्या दोन माकडे होते.
हे घेऊन मावशीच्या मागे लागलं, मावशी डायरेक्ट फेकून ए, पळाली.
नाही रे, घोड्यांसाठी म्हणले नाही.
नाही नाही, घोड्यासाठी तिथं असं.
अरे हा.
आता तर घोडं नाही बसायचं, पहिले घोडे बसली.
हा.
ते अंग बसणार नाही माझ्या. आडी आलंय मला. धरायचं त्याला.
आलं मला म्हणे, आलं आलं मला माझ्या अंगावर.
इकडून इकडून मला अंगा बसायला.
हे आपले सगळे पार्सल बरोबर आहेत का बघा. तिघी तिघ आणि तीन चार पोरं.
मोठे मोठे वाटत असते ना? नाही, एवढे मोठे नाही. धर काय. माझ्याकडे आले, फेकू नको फक्त. माझ्याकडे दे. ओ जी.
बाय. चला ना तिथं कुठं. हा.
नको.
हळूच कल्टी मारू नका, काका लय मारते मग.